kon hoti tee? भाग 6. राजेशने बिल पे केलं आणि दोघेही आपापल्या घरी गेले. राजेशने कसेबसे शूज काढले आणि चेंजही न करता बेडवर आडवा झाला. तेवढ्या नशेतही त्याला तिचा चेहरा अगदी व्यवस्थित आठवत होता, किंबहुना जरा जास्तच स्पष्टपणे. दारूपेक्षाही अवंती या नावाची नशा त्याला जास्त चढली होती. आता पुढे. कालच्या अतिपिण्यामुळे दुसऱ्या दिवशी तो डोकं धरूनच उठला. कसंतरी स्वतःचं आवरलं आणि ऑफिसला आला. एव्हाना त्याच्या प्रमोशनची बातमी पूर्ण ऑफिसभर पसरली होती. काही जण अभिनंदन करत होते तर काही जण जळत होते त्याच्यावर. राजेशला मात्र कशाचीच काही पडली नव्हती. त्याच्या डोक्यात सध्या फक्त अवंतीसोबत ओळख कशी वाढवायची हा एकच विचार सुरू होता. पूर्ण दिवस कामातच गेला. संध्याकाळी घरी यायला उशीर झाला तर दाराबाहेर स्वयंपाक करणाऱ्या माई उभ्या होत्या. काय राजेश भाऊ, उशिरा यायचं तर सांगायचं ना, मी कधी धरली वाट पाहतीय. माई जरा वैतागून म्हणाल्या. त्यांना आणखी बाकी घरीही कामाला जायचं असायचं. सॉरी सॉरी माई, जरा उशीरच झाला आज घरी यायला, तो दार उघडत म्हणाला. तो आत फ्रेश व्हायला गेला आणि माई स्वयंपाकाला लागल्या. तो फ्रेश होऊन चेंज करून बाहेर आला. राजेश भाऊ, पीठ संपेल 4 दिवसांपूर्वीच बोलले होते मी तुम्हाला, अजून नाही आणलं बघा तुम्ही. माई नीट बघा, मी कालच ग्रॉसरी शॉपमधून सगळं सामान मागवलंय, त्यात पिठाचं पाकिटही होतं. त्याने स्वतःच्या डोळ्यांनी ते पिठाचं पाकिट पाहिलेलं. नाही हो राजेश भाऊ, नाही आहे इथं, पाहिजे तर तुम्ही येऊन बघा. त्याने जाऊन बघितलं आणि खरंच ते पिठाचं पाकिट नव्हतं तिथे. काल ऑफिसमधली ती फाईल आणि आता हे पिठाचं पाकिट, हे नेमकं सुरू तरी काय आहे? विचार करूनच चक्रावला तो. राजेश भाऊ, बेसनाचं पाकिट पिठाचं पाकिट वाटलं तुम्हासनी, मला तरी असंच वाटतंय, माईंनी अंदाज बांधला. पण त्याने खरंच पिठाचं पाकिट आणलेलं, अगदी आठवणीने. पण कदाचित माई म्हणतात तसा माझाच काहीतरी गैरसमज झाला असेल. त्याने परत एकदा स्वतःच्या मनाची समजूत घातली. बरं जाऊ दे, भाकऱ्या करते मी आज, चालल ना? हो हो ठीक आहे, चालेल. पुन्हा तो आपला मोबाईल घेऊन सोफ्यावर येऊन बसला. राजेश भाऊ, ते टेसस का काय म्हणतात ते खूप लांब आहे का हो? माईंनी भाकऱ्या करता करता विचारलं. कुठलं ठिकाण म्हणालात? जे अमेरिकेत हाय, खूप लांब आहे म्हणतात. ओ, टेक्सास म्हणायचंय का तुम्हाला? तुम्ही चालल्या की काय माई तिकडे? त्याने मस्करीमध्ये विचारलंही. मी कुठची जाते, गाव सुटत नाही माझ्याच्याने. अहो, त्या बाजूच्या बिल्डिंगमधले कामाला जाते ना, त्यांची लेक बघा, ती चालली आहे तिकडे. शिकायला जात असेल, राजेश मोबाईलमध्ये पाहतच म्हणाला. नाही हो, शिकून झालं तिचं, नोकरी बी करते बघा, पण आता कोणी एका पोरासोबत चालली आहे तिकडे. माईंचं तोंड विचित्र वेडंवाकडं झालं ते सांगताना. लगीन न करता राहणार आहे म्हणे त्याच्यासोबत. भाकऱ्या करता करता माईंचं न्यूज चॅनल सुरू होतं. मायबाप लय चिडले आहे बघा. लय समजावून सांगितलं पण पोरगी ऐकायलाच तयार नाही. काय बाई आजकालची पोरं, काय नवीन नवीन सोंग करतात, काय नवीन नवीन थेरा आणतात. माई, हल्ली चालतं हो, लग्नाची कटकट नको असते कुणाला. लग्न म्हणजे कटकट होय. माझी सुमी बरी बाप्पा, आपली लगीन करून सासरी गेली, सुखाचा संसार सुरू आहे.
राजेशशी बोलता बोलता माईंचं काम ऑलमोस्ट झालेलं. बरं येते मी, उद्याच्याला लेट होणार असेल तर आधीच सांगा, अन पिठाचं पाकीट घेऊन या आठवणीनं. एवढं बोलून माई निघून गेल्या. राजेशने जेवण केलं. जरा वेळ ऑफिसही काम केलं. कविताशी ब्रेकअप झाल्यानंतर त्याच्याकडे संध्याकाळी फावला वेळ असायचा. रात्री परत एकदा आईने फोन केलेला, उमा मावशींना फोन कर म्हणून सांगायला. त्यानेही नाईलाजाने हो म्हटलं. 2 दिवस असेच निघून गेले. पावसाचे दिवस असल्याने मुसळधार पाऊस सुरू होता. सकाळी राजेश ऑफिसला जायला निघाला. सिग्नलवर त्याची कार थांबली. बाजूलाच बसस्टॉप होतं. त्याने नजर वळवली तर बसस्टॉपवर अवंती होती, छत्री घेऊन. तो संधी शोधतच होता आणि संधी स्वतःहून चालून त्याच्याकडे आली. त्याने काच खाली करून तिला आवाज दिला, पण तिचं लक्ष नव्हतं. तेवढ्यात सिग्नल ग्रीन झाला आणि मागच्या गाड्या हॉर्न देऊ लागल्या. पण हा चान्स त्याला सोडायचा नव्हता. त्याने कार जरा समोर जाऊन पार्क केली आणि गाडीतली छत्री घेऊन तिच्याजवळ गेला. अहो, तुम्ही इथे? अगदी सहज भेटल्यासारख्या आविर्भावात म्हणाला तो. हो, पण तुम्ही? तिने त्याला एकदाच बघितलेलं, त्यामुळे त्याचा चेहरा नीट लक्षात नव्हता. मी त्या दिवशी सदावर्ते ब्रोकरच्या ऑफिससमोर भेटलो ना तुम्हाला. ओ सॉरी सॉरी, मी ओळखलं नाही हं तुम्हाला. तिने दिलगिरी व्यक्त केली. It's okay. पण घर मिळालं का तुम्हाला तुमच्या मनासारखं? त्याने अगदी सहज चौकशी केल्यासारखं विचारलं. हो मिळालं ना. Thank you हं. खूप छान फ्लॅट आहे. मला वाटतं तुमच्या त्या नातेवाईकांनी सोडला तोच असावा बहुतेक. अहो मला कशाला thank you म्हणता, मी कुठे काय केलं? पण तुम्ही इथे? ऑफिसला जायला निघालेली, बसची वाट पाहत होते. बस वेळेत येणार नाही म्हणजे ऑफिसला लेट होणार, ती हिरमुसून म्हणाली. आधीच नवी नोकरी आहे माझी. मी सोडू का तुम्हाला? तुमची हरकत नसेल तर हं. अहो नको नको, उगाचच तुम्हाला त्रास कशाला. मी जाईल माझी माझी, येईल की बस जरा वेळाने. तिला त्याच्याकडून मदत घ्यायला संकोच वाटला. साहजिक होतं. बरं तुमचं ऑफिस कुठे आहे? माझ्या वाटेवर असेल तर सहज सोडता येईल. त्या शहाण्याने आधीच तिच्या ऑफिसचा पत्ता काढला होता आणि ते त्याच्या ऑफिसच्या वाटेवरच होतं. तिने पत्ता सांगितला. तिला तरी कुठे माहिती होतं याचे मनसुबे काय आहेत ते. बघा वाटेतच आहे आणि तसाही खूप पाऊस पडतोय. बसचा भरोसा नाही. त्या दिवशी मी सुद्धा तासभर वाट पाहिली. मी खरंच सोडेल तुम्हाला, जर तुमची हरकत नसेल तर हं. आणि मी सभ्य आहे बरं का. तो हसतच म्हणाला. तसं नाही म्हणायचं हो मला. तिने एकदा बसच्या वाटेकडे पाहिलं. पाऊस खरंच तुफान सुरू होता. ठीक आहे. पण नक्की तुम्हाला फेरा नाही ना पडणार? अहो खरंच नाही. तुम्हाला हवं तर माझ्या ऑफिसचा ॲड्रेस सांगतो. गुगलवर चेक करा तुम्ही. तो एवढं म्हणत होता त्यामुळे तिलाही नाही म्हणता आलं नाही. ती तिची छत्री सावरत त्याच्या गाडीजवळ आली आणि गाडीत बसली. त्यांची भेट तर झाली अवंतीसोबत, पण ती भेट त्याला कुठे घेऊन जाईल हे येणारी वेळच सांगणार होती. पार्ट कसा वाटला ते नक्की सांगा. लवकरच भेटूया पुढच्या भागात. कथा आवडत असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.